अष्टन गणपती, रिद्धी आणि सिद्धी देवता. लवकर या, बाप्पा चालले गावाला. सुंदर अशी गणेशाची मूर्ती. आपण गणपती उत्सव माही गणेश दोन हजार पंचवीस कव्हरअप करतोय. त्यापैकी हा गणपती ठाणे पश्चिम इथे आहे. नाव आहे राघोबाचा राजा. सुंदर असं गणेशाचं रूप देखा बघा काय छान केलंय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे सर्व कार्येषु सर्वदा. ओम महागणपते नमः. तसेच पूजेची मूर्ती सुद्धा खूप छान आहे. आज आहे माही गणेशोत्सव पहिला दिवस, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सुंदर असं गणेशाचं रूप. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. माही गणेश उत्सव त्यानिमित्त छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती. सिद्धिविनायक टॉवर, रुनवाल नगर, ठाणे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. त्याची महापूजा सुद्धा आहे. छान असा उपक्रम. तर सत्यनारायण महाराज की जय. देवा सत्यनारायणा. मस्त असं भक्तिमय वातावरण मित्रांनो.
गरजे पंढरपूर चालला नामाचा, चालला नामाचा. अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर, चालला
हॅलो, नमस्कार सर, ओळखलं का? गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पाची सुंदर अशी पूजेची मूर्ती. आपण सकाळी या गणपतीचं दर्शन घेतलं होतं, संध्याकाळी साडेसात वाजले. संध्याकाळचा कसा काय तिथे आहे, मस्त की सजावट बघूया. हा हा सुंदर गणेशाची मूर्ती, राघोबाचा राजा. बघा जरा झूम करून दाखवतो. मस्त असं सुंदर गणेशाचं रूप. आणि आज राघोबाचा राजा चंदनी कोळीवाडा ठाणे यांनी सत्यनारायणाची पूजा असं ठेवलेली आहे.
सत्यनारायण महाराज की जय. छान अशी सजावट, मस्त असं देवाचं रूप. लक्षात ठेवा, राघोबाचा राजा. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मित्रांनो, दर्शन घ्या. कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा कशी का तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती वाटली. तर झूम करून दाखवतो आणि कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. माही गणेशानिमित्त आपण काही ठाण्यातले गणपती कव्हर करतोय, त्यापैकी सुंदर असं एक गणेशाचं रूप, मस्त रूप. मंडळी, माही गणपती चालू आहे. आज आहे दिवस दुसरा. माही गणपतीच्या निमित्ताने मी आलोय आमच्या एका फॅमिली मेंबरांकडे. त्यांनी असा माही गणपती बसतो. आपलं किती वर्षात आहे हे?
चौथं वर्ष.
चौथं वर्ष, फोर्थ इयर आहे. मस्त अशी सुंदर अशी बाप्पाची मूर्ती दगडूशेठ अवतारामध्ये बघू शकता. एकदा परत तुम्हाला झूम करून दाखवतो. त्यांनी मस्त की छानपैकी मनोभावे पूजा केलेली आहे, पूजा अर्चा केलेली आहे. छान असं गणपतीचं रूप. तर आपण कोणाकडे आलो आहोत? तर बघा, आपण आलो आहोत शौर्यकडे. शौर्य हा अद्वैतचा फ्रेंड आहे, आमच्या क्लॉ कॉम्प्लेक्समध्ये राहतात आणि त्याच्याकडचा हा माही गणपतीचं सुंदर असं दर्शन. बघा, मूषक सुद्धा आहेत दोन्ही साईडला, कटआउट लावले आहेत. छान असं भावनिक वातावरण आहे. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. अष्टविनायक मित्रमंडळ दोन हजार पंचवीस व एकतीस जानेवारी ते सात फेब्रुवारी असं असं का कार्यक्रमाचं स्वरूप आहे. माही गणेशोत्सव, खोपटचा गणपती, ठाणे. खोपटचा गणपती आपण बघतोय. सुंदर असं गणेशाचं रूप, खोपटचा गणपती. दोन हजार पंचवीस, खोपटचा राजा, सुंदर असं गणेशाचं रूप. रिद्धी सिद्धी गणपती बाप्पा बरोबर आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुंदर असं गणेशाचं रूप बघा, तुम्ही आपल्या व्हिडिओ फ्रेममध्ये बघू शकता. मस्त असं गणपती बाप्पाची मूर्ती, महागणपती. खाली बघा अष्टविनायक सुद्धा आहेत. अष्टविनायक पाटावरती आहे, त्यांची प्रतिकृती आहे. आणि रिद्धी आणि सिद्धी देवता. आणि इथे बघा हा आता पूजेचा गणपती. वा, पूजेचा गणपती खूप सुंदर छान आहे. माही गणेशोत्सव दोन हजार पंचवीस.
अष्टविनायक गणपतीचा बघा, गणपतीच्या पाटावरती आहेत अष्टविनायक गणपती, रिद्धी आणि सिद्धी देवता. मस्त सुंदर असं गणेशाचं रूप. चरई. तर मित्रांनो, आलो तलाव पालीला. आज आहे माही गणपती विसर्जनाचा दिवस, दिवस दुसरा. त्या निमित्ताने ठाणे तलावपालीला पर्यावरणपूरक असं विसर्जन घाट बांधण्यात आलेला आहे. या पुढे बघूया आपण. ठाणे तलावपाली एरिया, संध्याकाळच्या वाजल्या साडेसहा आणि मग गणपती बाप्पाचं विसर्जन कसं होतंय. ला गणपती बाप्पा मोरया. चला गणपती चालले आपल्या गावाला, चैन पडे ना आम्हाला. गणपती बाप्पाची शेवटची आरती, निरोप आरती करून गणपती बाप्पाचा विसर्जनासाठी घेऊन चालले चाललेले आहे. व हे दोन गणराज आणि बोटीमध्ये एक लहान गणराज विराजमान झाले आहेत, त्यांचं आता विसर्जन होणार आहे. बघा, झूम करून दाखवतो.
चला गण बघाव, बाप्पा चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. बाप्पा चालले गावाला. सुंदर अशी गणेशाची मूर्ती. तलावपाली विसर्जन घाट. बघ कसं काय विसर्जन केलं जात आहे लाडक्या बाप्पाचं. यावर्षी विसर्जन होऊन बाप्पा पुढल्या वर्षी लवकरच येईल अशी अशी अपेक्षा ठेवून भाविक जड मनाने त्याला निरोप देत आहेत. बाप्पा चालले गावाला, चैन पडेना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला, दिवस दीड दिवस दोन दिवस भाविकांना सेवा करून गणराज आपल्या घरी चाललेत. त्यांचे आई वडील वाट पाहत आहेत. असे गणराज दुःख हरता सुख करता, अखेरचा निरोप देताना गणरायाला. चला पुढल्या वर्षी लवकर या. भाविक गण गणपती बाप्पाची निरोप आरती करते आणि विसर्जन गणपती बाप्पा जाणार आहे. थोडा जरा आरती केली जाईल, गणपती बाप्पा आपल्या गावाला जाते. येत आहे विसर्जन घाटासाठी. गणपती बाप्पा मोरया. बाप्पाची सुंदर अशी मूर्ती निरोप आरती होऊन आता विसर्जन घाटाकडे जाते. शिवशंकर रूपामध्ये गणपती बाप्पा मोरया. विसर्जनासाठी गणपती बाप्पा चालले. गणपती बाप्पा मोरया. ते गणपती चालले गावाला.
घाटाला गर्दी होता मागे. शेवटची गणपती बाप्पाची निरोप आरती देऊन गणपतीला पुढल्या वर्षीच्या आगमनासाठी उत्साहात राहणार आहे सगळे भाविक जण. आता शेवटची निरोप आरती देईल, गणपती बाप्पांनी विराजमानाला विसर्जनासाठी प्रस्थान करेल. भाविकांची गर्दी बघा. चंदनी कोळीवाडा गणेशोत्सव माही गणपती दोन हजार पंचवीस. पूजेची मूर्ती गणपती बाप्पाची, सुंदरशी पूजेची मूर्ती. आणि बघा ही सुंदर असं गणेशाचं रूप, आजूबाजूचा डेकोरेशनचा बघू शकता. छान असं सिंहासन महल टाईप गणपती बाप्पासाठी बांधण्यात आले आणि आपला गणराय मस्त विराजमान झाला. जरा झूम करून दाखवतो. मस्त असं गणेशाचं दर्शन. चंदनी कोळीवाडा ठाणा स्टेशन वेस्ट आणि गणपती विसर्जनासाठी गणपती बाप्पाची मूर्ती निघाली बघा.
पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा
सुंदर अशी गणपतीची मूर्ती. अरे चला बाप्पा निरोप घेत आहेत.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. अरे एक दोन.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. Please subscribe the channel if you not done already. मंडळी, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Thank you.